Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. वडगाव बुद्रुक येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम घेण्यात आले. खडकवासला विधानसभा मतदारसंघ वडगाव बुद्रुक येथे माजी नगरसेवक हरिदासजी चरवड यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये आमदार भीमराव तापकीर यांच्या विकास निधीतून रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. याशिवाय शालेय विद्यार्थ्यांना पॅड वाटप करण्यात आले. तसेच हरिदास चरवड जनसंपर्क कार्यालय येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांना आमदार भीमराव तापकीर उपस्थित राहून मार्गदर्शन केले. राज्याच्या विकासासाठी धोरणात्मक निर्णय घेणारा आदर्श मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने राज्याला मिळाला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्य विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर झाले आहे. त्यांनी घेतलेले सर्व निर्णय हे जनतेच्या हिताचे आहेत. त्यामुळे जनकल्याणासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा यावेळी तापकीर यांनी दिल्या. हरिदास चरवड म्हणजे परिसरातील जनतेसाठी, पक्षासाठी धडपडणारे नेतृत्व आहे. त्यांच्या कार्याचा मला निश्चितपणे हेवा वाटतो, असेही त्यांनी यावेळी बोलताना मत व्यक्त केले. यावेळी पुणे शहर भाजप अध्यक्ष धीरज घाटे यांनीही या कार्यक्रमाला भेट दिली. रक्तदात्यांची विचारपूस केली व चरवड यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. रक्तदात्यांचा सत्कारही प्रमुख मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. यावेळी मंडल अध्यक्ष यशवंत लायगुडे, रवींद्र साळेगावकर, पुनीतजी जोशी, बापूदादा मानकर, सुशील भाऊ मेंगडे, विशाल उभे, सारंग नवले, अभिजित आढाव, सचिन मनेरे, केदार जाधव, दत्तात्रय देशपांडे, नानासाहेब जाधव, दिग्विजय चरवड, अनंत कांबळे, नंदकिशोर गोसावी यांसह पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. संपूर्ण राज्यामध्ये आपण पाहतो की रक्ताचा जरी तुटवडा भासत असेल, अशा वेळेस कार्यतत्पर मुख्यमंत्री असतील, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, खरं तर यांच्या सर्वांच्या यशस्वी अशा प्रयत्नामुळे आज आपण पाहतो की हा जन्मदिवसाचा कार्यक्रम रक्तदान शिबिर घेऊन, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर असेल, एक मुख्यमंत्री सहायता निधीला कोणाला मदत द्यायची असेल तर ती मदत द्यायची.
आणि दुसरे साहेबांनी आणि प्रदेशाने आम्हाला सांगितलं की बाबा कोणत्याही प्रकारची जाहिरातबाजी मुख्यमंत्री साहेबांची करावयाची नाही, वृत्तपत्रामध्ये नाही, कोणत्याही टीव्ही चॅनलवर सुद्धा करावयाची नाही, कोणत्याही प्रकारचा फ्लेक्स बॅनर कुठेही लावायचा नाही. एक शांततेच्या मार्गाने नागरिकांना खरं तर एक वेगळा असा मेसेज सुद्धा जाऊ शकतो किंवा एवढे राज्याचे मुख्यमंत्री असून सुद्धा एक साध्यापणाने वाढदिवस समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन केला जात आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत. आम्ही ठरवलं की खडकवासला मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त जे कार्यक्रम घ्यायचे आहे त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर कार्यक्रम घ्यायचं ठरवलं. आज सकाळपासून मी हा तिसऱ्या कार्यक्रमाला जात आहे, कारण त्या ठिकाणी हरिदासजी चरवड जे वडगाव सिंहगड रोडचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे आणि हे रक्तदान यशस्वीपणाने जास्तीत जास्त रक्तदात्यांना त्या ठिकाणी एकत्रित करून एक चांगला असा कार्यक्रम चरवड आपल्या हरिदासजी ते घेत आहे. मनापासून त्यांचं सुद्धा मी हरिदासजीचं मनापासून अभिनंदन करेल की मुळातच हरिदासजी हा एक चांगला नगरसेवक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि हे काम करत असताना कोणतंही काम असो, प्रदेशाने सांगू त्या ठिकाणी किंवा मग आपल्या शहरातून भारतीय जनता पार्टीकडून जर एखादं काम जर आलं किंवा एखाद्या सूचना आल्या, कोणताही कार्यक्रम घ्यायचा असेल तर कार्यतत्परतेने हरिदासजी चरवड घेत आहेत. आज रक्तदान शिबिर होत आहे, परंतु त्याचबरोबर त्यांनी ठरवलं की या भागामध्ये एका रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजनाचा सुद्धा कार्यक्रम आपण आला तर आम्ही घेऊ. नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते, निमित्त होतं साहेबांचा वाढदिवस, परंतु हरिदासजी चरवडने सुद्धा हा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या मोठ्या उपस्थितीमध्ये सोसायटीचे असणारे चेअरमन, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर साहेबांच्या बद्दल मी बोलण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामधला लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच माहिती आहे साहेब कसे. 2014 ते 19ला तर आपण त्यांना मुख्यमंत्री म्हणून पाहिलेलं आहे, विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा त्यांना पाहिलेलं आहे. एक कार्यक्षम असा नेता महाराष्ट्राला या ठिकाणी मिळालेला आहे. अशा नेत्याचा आदर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करत असतो. त्यांच्याकडे एक वेगळी दिशा आहे. आपण पाहतो की तळागाळातील असो किंवा कोणत्याही नागरिकाला न्याय द्यायचं काम असेल तर ते कार्यतत्परतेने देत असतात. एक चांगल्या प्रकारच्या गोरगरीब दीनदुबळ्यांसाठी एक चांगल्या प्रकारच्या योजना सुद्धा त्या ठिकाणी लाभांच्या त्यांच्या माध्यमातून येत असेल. शेतकरी बांधवांसाठी सुद्धा त्या ठिकाणी खरं तर जलयुक्त शिवार असेल, त्या ठिकाणी बंधाऱ्यांचं खोलीकरण असेल, शेतकरी बांधवांना असणारा सोलरचा पंप असेल, हे देण्याचं काम त्या ठिकाणी कार्यतत्परतेने करणारा नेता जर आज कोण असेल तर तो म्हणजे आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. आज त्यांचा हा जन्मदिवस आहे. आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजणच प्रार्थना करत देवा परमेश्वराकडे प्रार्थना करत आहोत की परमेश्वराने त्यांना दीर्घ आयुष्य त्या ठिकाणी द्यावं. त्यांच्या हातून आपल्या जनतेची, महाराष्ट्र राज्याची आणि संपूर्ण देशाची सेवा करण्याची संधी त्यांना मिळावी अशी या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर, देवेंद्रजी फडणवीसांचा वाढदिवस आहे. राज्याचे अध्यक्ष आणि चिटणीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर महारक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. अनेक ठिकाणी आता सकाळपासून आपण देखील जात आहे. या ठिकाणी हरिदासजी सरवर यांनी देखील आज या ठिकाणी आयोजन केलं. या ठिकाणी सदस्य भेट दिली. काय सांगाल सगळ्या आयोजनाविषयी?
महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने राज्यभर सर्व मंडल स्थानावरती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचं आयोजन, रक्तदान महायज्ञाचं आयोजन हे करण्याचा संकल्प केलाय. आणि मला सांगायला आनंद होतो की आज पुणे शहरामध्ये जवळजवळ 30 ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं गेलंय. आमचं त्या त्या ठिकाणचं मंडल युनिट हे त्या भागातल्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना आवाहन करून या रक्तदान यज्ञामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करतात. आपल्याला माहिती की रक्तदानाची आवश्यकता किंवा रक्ताची आवश्यकता अनेक रक्तपेढ्यांना असते, त्यामुळं एक सामाजिक बांधिलकी जपत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी केला जातोय. या ठिकाणी मी हरिदासजी चरवड असतील, आमचे लायगुडे असतील, सर्व या भागातले कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो की अशा सामाजिक जाणीवेतनं आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम केलं पाहिजे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तदान करून देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित केला गेला.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघातील सर्वच आमच्या कार्यकर्त्यांच्या तर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, आनंदी जीवन त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्राला सह्याद्री त्यांनी हिमालयाचं नेतृत्व करावं असं सर्व महाराष्ट्रातील जनतेची तीव्र इच्छा आहे आणि ती शक्ती, ती प्रेरणा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना ईश्वराने द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला वाटतं तळागाळामधील प्रत्येक व्यक्तीला, महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेमधील प्रत्येक माणसाला असं वाटतं की ज्या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व जे आहे ते लोकांसाठी काम करणारे एकमेव नेतृत्व जे आहे ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे. आणि म्हणून शेतकरी असतील, महिला असतील, क्रीडा क्षेत्रातील क्रीडा काम करणारे लोक असतील, सर्वच विद्यार्थ्यांना मनापासून वाटतं की असं नेतृत्व जे आहे ते निश्चितपणे चांगलं काम आपल्या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. मनपूर्वक त्यांना शुभेच्छा सर्वांच्या तर्फे मी या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आज आपल्या या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आपण किती मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांनी सहभाग घेतला आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी किंवा आपल्या खडकवासल्याचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. त्यांचे आभार कसे मानणार आणि उपक्रम काय काय घेतले?
आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या प्रभाग क्रमांक 33 मध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन खडकवासल्याचे आदरणीय आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते झालं आणि प्रमुख उपस्थिती पुणे शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे यांच्या उपस्थितीमध्ये हे रक्तदान शिबिर झालेलं आहे. त्यानिमित्ताने पूर्ण खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आपण परीक्षा पॅडचं वाटप करतो. त्याचा शुभारंभ आदरणीय पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या हस्ते झालेला आहे. तसेच विविध विकास कामांचं भूमिपूजन सुद्धा माननीय आमदार भीमराव तापकीर यांच्या निधीमधून त्यांच्या हस्ते उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. विविध कार्यक्रमाचं आयोजन आज या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सेंगरा मंडळाचे अध्यक्ष आदरणीय यशवंतजी लागवड असतील, युवा मोर्चाचे विशाल उभे असतील किंवा सरचिटणीस सचिन मनेर असतील, सर्वच पुणे शहराचे युवा नेतृत्व सारंग नवले असतील, सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.